नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सह्याद्रीचे कावलिफ्टर मशीन. सह्याद्री कावलिफ्टर मशीनचे जे वैशिष्ट्य बघितले आपण, तर सह्याद्री कावलिफ्टर मशीनचा हे तीन एम एमचा I S I mark असलेले बेंडिंग पाईपने आपण बनवतो. त्यानंतर कावलिफ्टरची जी काही झोळी आहे, ज्याला आपण बॅग म्हणतो, ही वॉटरप्रूफ बॅग आहे, जी दोन टनाची कॅपॅसिटी असलेली वॉटरप्रूफ बॅग आहे. त्यानंतर आपण जो गिअरबॉक्स दिलेला तो हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे, ज्यामुळे काय होतं, गाई अचानक खाली येण्याची, वजन जास्त असल्यामुळे ते प्रॉब्लेम येत नाही. याच्यामध्ये दोन गिअर येतात आणि हेवी ड्युटी येतात. त्याच्यानंतर आपण जे व्हील दिलेलं आहे, सहा इंचाचे चार व्हील दिलेले आहे. याच्यामध्ये दोन व्हील जे आहेत ते लॉक सिस्टमचे व्हील आहेत, जेणेकरून कावलिफ्टर काय होतं, पुढे मागे होत नाही. सहजरित्या एक माणूस सुद्धा वर खाली गाईला उचलू शकतो. कावलिफ्टर हे खोल फिटिंगचे असल्यामुळे प्रवासामध्ये किंवा ट्रान्सपोर्टमध्ये पाठवणे शक्य होते. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कावलिफ्टर नेण्यासाठी आपल्याला गाडीची गरज नाहीये. आपण ट्रॅक्टरला सुद्धा जोडून कावलिफ्टर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. सह्याद्री कावलिफ्टरची उंची ही सात फूट आहे. त्यानंतर लांबी पाच फूट आणि रुंदी साडेचार फूट. रुंदी जास्त असल्यामुळे गाई आराम आरामात येतं, उचलण्यात सोपं होते गाईला. मार्केटमध्ये जे कावलिफ्टर असतात ते हलके, कमी वजनाचे असल्यामुळं आपण जेव्हा गाई उचलतो त्यावेळेस अनेकदा गाई पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपले जे नुकसान असतं ते वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं सह्याद्रीचे भक्कम आणि टिकाऊ असे कावलिफ्टर खरेदी करण्यासाठी आजच संपर्क करा. धन्यवाद.